नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये. आज आपण इथे सातारी पद्धतीने खडा मसाला वापरून झणझणीत अतिशय भन्नाट चवीचं असं मटण रस्सा आणि मटण मसाला बनवला आहे. आजची रेसिपी खास नॉनव्हेज प्रेमींसाठी आहे. मटण बनवण्याचं बेसिक साहित्य समानच असतं, परंतु मटण अनेक प्रकारे बनवलं जातं. प्रत्येक भागात ते वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं आणि तेवढंच ते चवदारही लागतं. परंतु या पद्धतीनेही तुम्ही एकदा तरी मटण नक्की ट्राय करून पहा. अतिशय भन्नाट चवीचं असं मटण बनतं. एकदा खाल तर याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही आणि नेहमी याच पद्धतीने बनवून खाल. इथे मटण रस्सा आणि मटण मसाला आपण एकाच वाटणातून बनवला आहे आणि मटण मसाला जास्त सुक्का किंवा कोरडा न बनवता थोडासा रबरबीत मसालेदार असा बनवला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मटण बनवण्यासाठी आपण एक किलो मटण घेतलं आहे. ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता हे हळद, मीठ आणि थोडी कोथिंबीर लावून आपण अर्धा तासासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. इथे तुम्ही आलं लसूण पेस्ट वापरली तरीही चालेल. इथे आपण फक्त हळद, कोथिंबीर आणि मीठ लावूनच मॅरिनेट केलं आहे. तुम्हाला जर आळणी सूप पिण्यासाठी काढायचं असेल तर तुम्ही अद्रक लसूण इथे वापरू शकता. अर्धा तास आपण हे मटण मॅरिनेट केलेलं आता हे शिजण्यासाठी टाकूया. त्यासाठी इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये चार मोठे चमचे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे. तो आपल्याला तेलामध्ये छान गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने कांदा चांगला परतला की याच्यामध्ये आता मॅरिनेट केलेलं मटण घालून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे, कांदा आपल्याला छान गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे चांगलं पाच मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे साधारणतः पाच मिनिट तरी आपल्याला हे मंद आचेवर तेलामध्ये छान असं खरपूस परतून घ्यायचं आहे. त्यामुळे रश्श्याची चव एकदम छान लागते. हळद आणि मिठामुळे याला पाणी सुटतं. पाच मिनिट चांगलं परतून झाल्यानंतर याच्यावर खोलगट झाकण ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर पाणी घालायचं आहे. वरील ताटातीलही पाणी आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये एक पाच मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर ताटामध्ये जे गरम झालेलं पाणी आहे ते आपल्याला आतमध्ये पातेल्यात मटणामध्ये घालून घ्यायचं आहे. फुल गॅसवर एकत्र चांगलं दोन मिनिट उकळून घ्यायचं आहे आणि नंतर पुन्हा याच्यावर आपल्याला ताट ठेवून ताटामध्ये एक ग्लासभर पाणी ओतायचं आहे आणि गॅसची फ्लेम मंद करून अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे मटण चांगले शिजवून घ्यायचं आहे. मटण शिजेपर्यंत मसाल्याची तयारी करूया. सुरुवातीला इथे आपण खडे मसाले घेतले आहेत, ते भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे घेतले आहेत धणे, जिरे घेतले आहेत, पांढरे तीळ घेतले आहेत आणि थोडी फुटाण्याची डाळ घेतली आहे. एक चमचा खसखस घेतली आहे आणि थोडे खडे मसाले घेतले आहेत. थोडी लवंग, मिरी, दालचिनी, थोडे दगडफुल आहे, जावित्री आहे, मोठी वेलची आणि हिरवी वेलची आहे. याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे.
हे सर्व मसाले जास्त न करपवता मंद आचेवर हलकेच भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी इथे पाच मोठे कांदे घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहे, खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली आहे, लसणाचे चार कांदे घेतले आहेत सोलून आणि अडीच ते तीन इंच म्हणजे साधारणतः तीस ग्रॅम अद्रक घेतला आहे. प्रथम खोबऱ्याचे पातळ काप करून आपल्याला छान ते खरपूस भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपण अद्रकही भाजून घेणार आहोत. खोबरं भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक घालायचं आहे. छान ब्राऊन कलर आला की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण लसूण भाजून घेणार आहोत. साधारणतः साठ ग्रॅम लसूण घेतला आहे, म्हणजे लसणाचे चार कांदे सोलून घेतले आहेत. ते थोडेसे तेलात परतायचेत आणि याच्यातच आता आपण कांदा बारीक कापून घेतला आहे, तोही घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत तोही छान परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि या पद्धतीने छान खरपूस असा कांदा भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्येच आता आपण एक टोमॅटो घेतला आहे, बिया काढून तेही याच्यामध्येच भाजायचं आहे आणि कोथिंबीरही याच्यामध्येच भाजून घ्यायची आहे. याच्यामध्येच दोन हिरवी मिरचीही आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे सर्व मसाला मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपला मटणाचा मसाला तयार आहे. गॅस बंद करून मसाला थंड होऊ द्यायचा आहे. प्रथम आपण जो कोरडा मसाला घेतला आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये खोबरं आणि आलं घालून तेही वाटून घ्यायचं आहे. सर्व कोरडे मसाले, खोबरं आणि आलं पाणी न घालताच आपल्याला वाटायचं आहे. आणि याच्यामध्ये आता कांदा, लसूण आणि टोमॅटो घालून घेऊया. तेही आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी घालून आपण हे वाटलं आहे, एकदम बारीक वाटलं नाही आहे, थोडंसं जाडसरच आहे. तर त्यातील अर्धा मसाला आपण सुक्कं मटण बनवण्यासाठी काढून घेणार आहोत आणि नंतर याच्यामध्ये पाणी घालून एकदम हे आता बारीक वाटून घेणार आहोत. या पद्धतीने हा मसाला आपण रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहोत. रस्सा बनवण्यासाठी जेवढा बारीक मसाला वाटलेला असेल तेवढी रश्श्याला चवही एकदम छान लागते. आणि हा अर्धा मसाला जो जाडसर आहे तो आपण सुक्कं बनवण्यासाठी काढून ठेवला आहे. अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. मटण शिजलंय का ते पाहूयात. ताटावरचं पाणी पुन्हा पातेल्यात घालून घ्यायचं आहे. मटण शिजल्यानंतर या पद्धतीने आळणी रस्सा एकदम घट्ट असा बनतो.
साधारणतः पाऊण तास मटण शिजण्यासाठीच लागतोच. इथे आपलं मटण परफेक्ट शिजलं आहे. आपल्याला पूर्ण गाळ करायचा नाहीये, नव्वद टक्के एवढंच मटण शिजवून घ्यायचं आहे. बाकीचं रश्श्यामध्ये शिजलं जातं आणि सुक्यामध्ये शिजलं जातं. यातील अर्धे पीस आणि एक वाटी आळणी रस्सा आपण मटण मसाला बनवण्यासाठी काढून घेतला आहे. इथे कढईमध्ये पाच मोठे चमचे तेल घेतलं आहे आणि याच्यामध्ये आपण जो जाडसर वाटलेला मसाला काढून ठेवलेला आहे तो घालायचा आहे आणि छान मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. सर साधारणतः पाच ते सहा मिनिट लागतात मसाला परतण्यासाठी. मंद आचेवरच आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला भाजण्यावरच मटणाची चव अवलंबून असते, त्यामुळे इथे आपल्याला काही न करता मंद आचेवर छान तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतला गेला की याच्यामध्ये दोन चमचे घरगुती काळा मसाला घालायचा आहे. पुन्हा चांगला परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर आपल्याला हे परतायचं आहे. आणि आता याच्यामध्ये जो आपण आळणी रस्सा आणि मटणाचे पीस काढून ठेवले आहेत ते घालायचं आहे. इथे एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे, मटण सुक्कं बनवण्यासाठी आपण जेव्हा आळणी पीस काढतो त्याबरोबर एक वाटी मटणचा आळणी रस्सा आवर्जून काढायचा आहे. त्यामुळे मटण सुक्कं किंवा मसाला बनवतो त्याला छान चव लागते. आणि हे मंद आचेवर परतून एक पाच मिनिट झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. मटण आणि मसाला एकत्र शिजल्यामुळे मसाल्यांची चव मटणामध्ये मुरते आणि मटणाची चव अजूनच छान लागते. पाच सात मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे, पुन्हा एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला इथे जास्त कोरडं बनवायचं नाही आहे, थोडासा अंगाबरोबर याला मसाला थोडासा ओलसरपणा असाच ठेवायचा आहे. गॅस बंद करायचा आहे. बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. आपला चमचमीत असा मटन मसाला खाण्यासाठी तयार आहे. आता आपण मटन रस्सा बनवूयात. त्यासाठी कढईमध्ये इथेही पाच मोठे चमचे तेल घेतलं आहे आणि जो आपण एकदम बारीक वाटून घेतलेला मसाला आहे तो आता याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथेही हा मसाला आपल्याला मंद आचेवरच छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. साधारणतः सहा ते सात मिनिट आपण हा मसाला परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. इथेही आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, मंद आचेवरच मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला भाजायचा आहे, कारण मसाला भाजण्यावरच मटणाच्या रश्श्याचीही चव अवलंबून आहे. या पद्धतीने छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजला की त्याच्यामध्ये चार चमचे घरगुती काळं तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण थोडासा गरम मसाला आपण अगोदरच वापरलेला आहे, त्या अंदाजानुसारच इथे तिखट वापरायचं आहे. नंतर याच्यामध्ये जे मसाल्याचं पाणी आहे ते आणि थोडा अळणी रस्सा घालायचा आहे आणि एकत्र चांगलं पुन्हा एकजीव परतून घ्यायचं आहे.
एक मिनिटभर गॅसवर आपल्याला हे एकत्र चांगलं उकळून घ्यायचं आहे. छान तेल सुटलं की इकडे आपला अळणी रस्सा उकळत आहे, त्याच्यामध्ये हा मसाला ओतून घ्यायचा आहे. कढईमध्ये पाणी घालून तेही आपल्याला याच्यामध्येच ओतायचं आहे. रश्श्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाच मिनिटांसाठी हा रस्सा आपल्याला चांगला उकळून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. एक किलो मटणाचा साधारणतः दीड ते दोन लिटरपर्यंत रस्सा तुम्ही बनवू शकता. त्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही तर मटणाला चव लागणार नाही. शक्यतो दीड ते दोन लिटरपर्यंतच तुम्ही रस्सा बनवा, अतिशय चवदार लागतो. इथं आपलं सातारी पद्धतीने खड्या मसाल्यातील एकदम झणझणीत असं मटण रस्सा खाण्यासाठी तयार आहे. त्याचबरोबर मटण मसालाही खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.